खोटी भविष्यवाणी आणि खरी बोलावणी. लहानपणापासून मी खोटे संदेष्टे ओळखले आहेत. ढोंग करणारे, पाखंडी आणि देवी देवतांचे रूप धारण करणाऱ्या आत्म्यांना मी ओळखले आहे. आधी मी अशा आत्म्यांवर प्रहार करायचो, तर आज येशू ख्रिस्तामध्ये भविष्यवाणी करणाऱ्यांना का नाही तपासणार? काही लोक म्हणतात, मी आत्म्यात पाहतो आणि तुझी समस्या काय आहे हे समजू शकतो. पण काही असेही असतात जे म्हणतात, मी पाहू शकतो की तुझ्या खिशात किती पैसे आहेत, तुझा आधार किंवा पॅन कार्ड नंबर काय आहे. जर हे खरं असेल, तर ते बाथरूममध्ये कोणी आंघोळ करत आहे का हेही पाहू शकतील का? असं पाहणं पवित्र आत्म्याचं कार्य नाही, तर सैतानाचा फसवणुकीचा मार्ग आहे, जो मनावर नियंत्रण ठेवून येशूच्या धार्मिक कार्यात अडथळा आणू इच्छितो. माझ्यासाठी डोक्याने स्कॅन करण्यापेक्षा थेट परमेश्वराचं वचन तोंडाने बोलणं चांगलं आहे. माझ्या जीवनात मी जे काही येशूच्या नावाने बोललो ते पूर्ण झालं, म्हणून मी आत्म्यात जे पाहतो ते थेट सांगतो. मला माहीत आहे की हे दुष्ट आत्म्यांचा प्रभाव असू शकतो, कारण लहानपणी माझ्या आईमध्ये देवी यायची आणि मी त्यांना खोटं सिद्ध करायचो. म्हणून, मोशेप्रमाणे, माझ्यासाठी सरळ, साधं प्रचार आणि खरी भविष्यवाणी करणं चांगलं आहे. मी माझ्या लोकांमध्ये थेट भविष्यवाणी केली आणि परमेश्वर म्हणाला, घाबरू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. त्याचं धैर्य माझ्या तोंडात सत्य सिद्ध करतं. बायबलमध्येही लिहिलं आहे, जेव्हा परमेश्वराने यिर्मयाला म्हटलं, तू असं म्हणू नकोस की मी मुलगा आहे, कारण मी तुला जिथे जिथे पाठवीन तिथे तुला जावं लागेल आणि मी तुला जी आज्ञा देईन ती तुला बोलावी लागेल. तू त्यांना घाबरू नकोस, कारण मी तुझ्या सोबत आहे आणि तुला सोडवीन, हीच परमेश्वराची वाणी आहे. यिर्मया अध्याय एक, सात ते आठ. मला एक स्वप्न येतं आणि आवाज येतो, उठ, तेजस्वी हो. हा वाक्यांश बायबलमधील यशया अध्याय साठ ते एक मध्ये आहे. उठ, तेजस्वी हो, कारण तुझा प्रकाश आला आहे आणि परमेश्वराचं तेज तुझ्यावर उगवलं आहे. यशया साठ ते एक. याचा अर्थ एक, उठ याचा अर्थ आता झोप, आळस, भीती किंवा आध्यात्मिक निष्क्रियता सोडण्याची वेळ आली आहे. परमेश्वर तुम्हाला बोलावत आहे की तुम्ही आपल्या जागेवरून उठा, पुढे चला आणि आपली जबाबदारी पार पाडा. दोन, तेजस्वी हो याचा अर्थ तुम्ही आपल्या जीवनात परमेश्वराचं तेज, पवित्र आत्म्याचा प्रकाश आणि ख्रिस्ताचं सत्य चमकवा. जेव्हा परमेश्वराचा प्रकाश तुमच्यात आहे, तेव्हा तो लपवू नका, तर लोकांना दाखवा. तीन, तुझा प्रकाश आला आहे. हे चिन्ह आहे की तुमच्या जीवनात परमेश्वराचा खास काळ, सीझन आला आहे. कदाचित हा काळ सेवेसाठी आहे, बोलावणीसाठी आहे किंवा एखादं विशेष कार्य पूर्ण करण्यासाठी आहे. चार, परमेश्वराचं तेज तुझ्यावर उगवलं आहे. हा विश्वास आहे की आता जे कार्य तुम्ही कराल ते तुमच्या ताकदीने नाही, तर परमेश्वराच्या महिमेने आणि